नागपूर शहरातील तहसील पोलीस ठाण्या हद्दीत एकाच परिसरात राहणाऱ्या गुन्हेगाराने एका व्यक्तीवर चाकूने वार करत गंभीर जखमी केलं. तक्रार मिळताच तहसील पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अवघ्या काही तासात अटक केली आहे. घटनेची पुढील माहिती सविस्तर पाहूया.
नागपूर शहरातील तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविवारी उशिरा एक चाकू हल्ल्याची घटना घडली. पोलीस उपनिरीक्षक रसूल शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार एकाच परिसरात राहणाऱ्या संशयित गुन्हेगाराने वैयक्तिक वादातून एका व्यक्तीवर चाकूने वार केला. या हल्ल्यात पीडित व्यक्ती गंभीर जखमी झाली असून त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच तहसील पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अवघ्या काही तासात आरोपींचा शोध घेत त्याला ताब्यात घेतले. आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहितेतील संबंधित कलमान्वये गुन्हा नोंदविण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रसूल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून हल्ल्याचे नेमके कारण समजण्यासाठी चौकशी सुरू आहे. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली.
टिमकी भानखेडा या ठिकाणी इसम नामे श्याम शंकर चंदन बटवे यास आरोपी नामे निशांत उर्फ मच्छी ज्ञानेश्वर गौर याने किरकोळ कारणावरून वाद घातला व नंतर त्या वादाचे रूपांतर हे भांडणामध्ये होऊन स्वतःजवळ असलेल्या चाकूने त्याच्या शरीराच्या विविध भागावर वार करून त्याला गंभीर जखमी केले. त्यावरून पोलीस ठाणे तहसील येथे अपराध क्रमांक तीनशे अडुसष्ट ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ, दोनशे शहाण्णव, तीनशे एकावन्न एक भारतीय न्याय संहिता प्रमाणे खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्यातील आरोपी यास पोलीस ठाणे तहसीलच्या तपास पथकाने वीस तासाच्या आत लकडगंज हद्दीमधून गंगावी घाट या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे. यामध्ये जो आरोपी आहे निशांत मच्छी हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. याच्यामध्ये आणि जो जखमी आहे हे एकाच भागात राहणारे आहे, हे नशा करणारे आहे दोघंही. नशेत असताना दोघं किरकोळ कारणावरून वादावादी होऊन स्वतःजवळ असलेला चाकू याने यामध्ये वापरला आहे. स्वतःचा चाकू हा पी सी आर दरम्यान जप्त करण्यात आला आहे. तसेच आरोपीचे त्यावेळीचे कपडे जप्त करण्यात आलेले आहे. नमूद आरोपीस अटक करून मान्य न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. त्यावरून आरोपीस तीन दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.